राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोलापूर जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी एस पी चौक येथील सारनाथ बुद्ध विहाराला भेट दिली.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोलापूर जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी एस पी चौक येथील सारनाथ बुद्ध विहाराला भेट दिली. सर्वप्रथम भगवान गौतम बुद्ध आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. नूतन जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल उमेश पाटील यांचा सत्कार करून सन्मान करण्यात आला. यावेळी Republican Party of India Athawale गटाचे नेते सिद्धेश्वर पांडगळे, एस पी प्रतिष्ठानचे प्रमुख समीर पांडगळे, प्रणव लोंढे, अध्यक्ष योगेश शिंदे, शेखर बडगेरी, टायगर पांडगळे, प्रशांत सरवदे, मंगेश पांडगळे, अशोक कोळेकर, दिलीप थोरात, सुरेश जाधव, आकाश रेड्डी, लहू वाघमारे, सतीश रेड्डी, यश चंदनशिवे, गणेश सरवदे, अंगद थोरे, अनिकेत रेड्डी, आकाश बनसोडे, प्रथमेश तेगेळी, गणेश उमाप, राहुल भवाले यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.